की परमिट रूम बिअर बार का चालू ठेवले पाहिजे. त्यांची जी आता ही तयारी आहे, ही तयारी अशी आहे की पुढे चालून ठेका सिस्टीम देतील ते आणि महाराष्ट्रामध्ये दारू माफिया तयार होतील. आज दारूचा व्यवसाय जो व्यापारी लोक करतायत तो काही दिवसांनी माफिया करतील. आणि त्यांचा प्रवास जो सुरू झाला आहे हा माफिया याच्याकडे प्रवास सुरू झालेला आहे. त्यांनी जो टॅक्स वाढवला आहे, त्यांनी जे किमती वाढवल्या, त्यांनी किमती अजून दहा रुपयाने वाढवाव्यात, वीस रुपयाने वाढवाव्यात, पण व्हॅट काढाव्यात. आणि महाराष्ट्रामध्ये स्टेट एक्साईज आहे, स्टेट एक्साईजच्या अंतर्गत दोन रिटेलर आहेत, एफ एल टू आणि एफ एल थ्री. आणि अशा असताना दोन्ही रिटेलरमध्ये एकाला मोकाट पळायला फ्री फ्री हे दिली, त्याला फ्री अँड फेअर दिलेलं आहे आणि आपल्याला अडथळ्याची शर्यत निर्माण केलेली आहे व्हॅट लावून. आम्हाला आमचाही व्हॅट काढा नाही तर त्यांनाही व्हॅट लावा, असं काहीतरी करा. आपण खूप वेळा सांगितलंय पण ते ऐकायला तयार नाही आहेत. आता आपण हा जो मोर्चा काढतोय हा काढा, ठीक आहे, आपण आप सर्व जमलोय, पण मला तर वाटतं की आपण सर्वांनी थोडीशी आपली खिशाला जळसण करून हायकोर्टात जावं, सुप्रीम कोर्टात जावं. जो समानता, जो कॉन्स्टिट्यूशन राईट आहे आपला, इक्वलिटी, त्या अंतर्गत जर आपण गेलो की दोन रिटेलर आहेत, एफ एल टू आणि एफ एल थ्री, एक तर त्यांनाही टॅक्स लावा, एक तर आम्हालाही टॅक्स लावा, किंवा जो मागेल त्याला एफ एल टू द्या. जे एफ एल टू गोठवून ठेवलंय, आताही ते काय करतायत, आता एफ एल टू आम्ही नवीन देणार आहोत, नवीन देणार आहोत, आणि मग काहीतरी महालक्ष्मीचं दर्शन घडलं, मग ते बार ते लगेच बारगळलं जातं, नवीन एफ एल टू दिली जात नाही. त्यांनी जी एफ एल टू संघटना असते त्यांना भीती दाखवतात, मग हे लोक महालक्ष्मीचं दर्शन घडवतात आणि मग ते एफ एल टू सुद्धा बंद पाडतात. थोडक्यात त्यांना करायचं जे आहे आणि त्यांना ज्या लाडक्या बहीण वगैरे त्यांनी ज्या काही योजना राबवल्या आहेत त्याच्यासाठी जो अधिभार टाकला गेलाय तो आपल्यावर टाकला गेलाय. बहिणींना देतात आणि पाहुण्याकडनं काढतात किंवा भावाकडनं काढतात. आणि आता काय होऊन झालंय, परमिट रूम बिअर बार मध्ये आता काय सुरू झालेलं आहे, ते एक क्वार्टर घेतात ते वाईन शॉपवरनं आणि परमिट रूम मध्ये एखादी नाईन्टी घेतात आणि पब्लिक ती आपल्या ह्याच्यात काय करतात, तिथे मध्ये पितात आणि मग आपण या भानगडी करायच्या का, वाद सुरू झाले त्याच्यामुळे. आणि आता काही एफ एल टू वाल्यांनी आपल्याला साथ दिलेली आहे, जंगले साहेबांसारख्यांनी, पण काही एफ एल टू वाले दुकानं उघडून बसलेले आहेत. तर अशा वेळेला जर सर्वांनी आपल्याला साथ दिली तर आपलाही रोष कमी राहील त्यांच्यावर. उद्या त्यांच्यावर काही संकट आले तेव्हा जर आपण जिवंत राहिलो तर नक्कीच धावून जाऊ, पण यायच्या जर कधी आपण मरून गेलो तर मग नाही सांगतायत, पण जर कधी आपण जिवंत राहिलो त्यांनाही साथ देऊ. तर त्या दृष्टीने आता सर्वांचा आपला प्रवास झाला पाहिजे. मला तर वाटतं हे ठीक आहे, आपण मोर्चा औपचारिकता म्हणून करतोय, पण आपल्याला न्यायालयात जावं लागणार आहे. ठीक आहे, thank you.